मी सागर. माझं लग्न माझ्या आईने तिच्या पसंतीने केले होते. तिचं म्हणणं होतं, त्या मुलीसोबत मी खूप आनंदी राहील. लहानपणापासूनच आम्ही गरिबीत दिवस काढले होते. वडील खूप कष्ट करायचे आणि त्यांना जे त्यांच्या कष्टाचे पैसे भेटायचे त्यात आमचा घर खर्च चालायचा. आई खूप प्रयत्न करून थोडे पैसे वाचवत होती, कारण वाईट वेळेत कामाला येतात म्हणून. आम्ही शिळे अन्न खाऊन आमचे लहानपण काढलं होतं. नंतर जसे जसे दिवस जात होते तसा मी मोठा होत होतो, तेव्हा मला गरिबीचे दिवस वाईट वाटत होते, कारण आम्ही खूप त्रासात जीवन जगत होतो. आम्ही दुसऱ्यांना चांगलं खाताना आणि चांगले कपडे घातलेले पाहून माझं मन नेहमी दुःखी होत असे. मी ठरवलं होतं की मी एका श्रीमंत घरातील मुलीशी लग्न करणार. मी दिसायला खूपच सुंदर होतो, पण माझा खिसा रिकामा होता आणि कामही काही नव्हतं मिळत. मी आईला सारखं म्हणत होतो की माझं लग्न कोणत्या तरी श्रीमंत मुलीशी लावून दे. आई हे ऐकून अगोदरच चिंतेत पडायची. नंतर ती मला रागवत म्हणायची की आपण गरीब आहोत, गरिबीतच ॲडजस्ट करायला शिक. आपली गरिबी आपल्याला आरसा दाखवते आणि आपल्याला सांगते, स्वतः काहीतरी करा, स्वतः शिका आणि आत्मनिर्भर व्हा, काहीतरी कामाचे बना. असं आळशी झाला तर कोणी पागल असेल जो त्याच्या मुलीचे लग्न तुझ्याशी लावेल. त्यांचं बरोबर होतं, परंतु मी सुद्धा हार स्वीकारलेली नव्हती. माझ्या त्या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी मी दिवस रात्र एक केले. आजकाल मुली कोणाच्या पाकिटमध्ये काय आहे ते पाहून नाही, तर सुंदरतेवर जास्त आकर्षित होतात. मी दिसायला खूप छान होतो, फक्त माझ्याकडे पैसे नव्हते. मी माझ्या चांगल्या दिसण्यावर खूप कष्ट घेतले आणि किरायाने छान बुटे आणि कपडे घेतले. त्यामुळे मी असा दिसायचो की मी जणू श्रीमंत आहे आणि मी मेकअप करून कॉलेजच्या बाहेर जाऊन उभा राहायचो. असेच काही दिवस निघून गेले, परंतु किराया वाढत जात होता. म्हणून मी गुपचूप छोटं मोठं काम करायला सुरुवात केली. मुलगी मिळो अथवा ना मिळो, परंतु कपड्याचा किराया वाढला असता तर माझी वाईट अवस्था झाली असती. श्रीमंत मुलीच्या नादात मी रस्त्यावर आलो असतो. फॅशन तर लांबच राहिली, पण अंगावर कपडे पण राहिले नसते. त्यामुळं आता मी छोटं मोठं काम करायला लागलो. दररोज काही ना काही पैसे मिळवायला लागलो. ते कमवलेले पैसे मी स्वतःवर खर्च करत होतो. कधी ना कधी एखादी श्रीमंत मुलगी मिळेल असा विचार करून मी आलेला दिवस काढत होतो. माझे एकच स्वप्न होतं, मी श्रीमंत घरातील मुलीशी लग्न करावं. माझे दिवस असेच जात होते. माझ्या आईने पाहिलं की मी काही ना काही काम करत आहे, घरात देत नव्हतो, परंतु माझा स्वतःचा खर्च मी स्वतः करत आहे. आईला वाटलं मी आता गरिबी स्वीकारली आहे. त्यामुळे आईने आमच्या बरोबरीची परिस्थिती असणाऱ्या घरातील मुलीचे स्थळ आणायला चालू केले. मला याबद्दल काही माहीत नव्हतं. आई माझ्यासाठी स्थळ पाहत आहे ते मला त्या दिवशी समजले, जेव्हा सकाळी कामावर जाताना आई मला म्हणाली की आज कामावर जाऊ नकोस, मुलीकडचे लोक तुला पाहायला येणार आहेत.
माझ्या आईचे बोलणे ऐकून मला खूप आश्चर्य वाटले. जर मुलीकडचे आमच्या घरी येत आहेत तर याचा अर्थ आहे की आई मुलीला पाहून आली होती. मी आईला विचारले की आई, तू कधी ठरवलं? तेव्हा माझी आई खळखळून हसायला लागली आणि म्हणाली, मी तर एका महिन्यापासून स्थळ पाहत आहे. 4-5 स्थळं पाहिले, परंतु मला त्या सगळ्यांपेक्षाही ही मुलगी आणि तिच्या घरचे सर्वात चांगले वाटले. त्यामुळे मी त्यांना आपल्या घरी बोलावले आहे. आईने मला सांगितले की ते लोक खूप चांगले आहेत, परंतु मला वाटलं आईला माहीत असेल की माझं स्वप्न एका श्रीमंत घरातील मुलीशी लग्न करण्याचे आहे आणि आईने माझ्यासाठी चांगलं स्थळ आणले असणार, असे मी आईला म्हणालो. तेव्हा माझे वडील मला खूप रागावले. मला माझे वडील खूप काही बोलले. या अगोदर मी आईला काही समजावून सांगणार तेवढ्यात दरवाजाची कडी वाजली. दरवाजात नातेवाईक आले होते. मी त्यांना पाहून गप्प झालो होतो. त्या लोकांनी मला आणि माझ्या घराला पसंती दिली. आईला तर खूप आनंद झाला होता, परंतु मला काहीच वाटलं नाही, कारण मला माझं लग्न जमल्याचा आनंद तेव्हा झाला असता जेव्हा मुलगी श्रीमंत घरातील असती आणि लग्नानंतर माझी पण परिस्थिती बदलली असती. मी पैशाच्या विचाराने पागल झालो होतो. मला पैशांचा सुख आणि आनंद अनुभवायचा होता. या सगळ्या गोष्टीसमोर मला माणुसकी शिल्लक राहिली नव्हती. परंतु माझी आई आंधळी झाली नव्हती. ती माणसांचा आदर करायची. माझी आई पैशांपेक्षा माणुसकीला महत्त्व देत होती. मुलगी आणि तिच्या घरचे सर्व लोक चांगले होते. त्यामुळे माझा नकार दिल्यानंतर सुद्धा आईने माझं लग्न त्या मुलीशीच ठरवलं. आता माझ्या सांगण्याने पण माझी आई माझं ऐकत नव्हती. आता तर माझं लग्न आणि साखरपुडा पण ठरवला होता. आता तर मी खूप नाराज झालो. कसं तरी मी हे नातं संपवण्याचा विचार करत होतो. माझ्या लाख विचार करण्याने असे होणे अशक्य होते. लग्नाची तारीख 2 महिन्यानंतरची काढली होती. या 2 महिन्यात मी खूप प्रयत्न केला की माझं लग्न मोडावं आणि या गरीब घरापासून माझी सुटका व्हावी. मी खूप प्रयत्न केले, परंतु माझं लग्न मोडलं नाही. शेवटी लग्नाचा दिवस आला. माझी आई त्या दिवशी खूप आनंदी होती, कारण हे स्थळ आईच्या आवडीचं होतं. त्यामुळे आई आनंदात असणारच होती. माझ्या लग्नाच्या दिवशी माझ्या चेहऱ्यावर खूप दुःख होतं आणि मी दिवसभर तोंड फुगून बसलो होतो. माझ्या मनात खूप वाईट वाईट विचार येत होते. लग्नाच्या मांडवात मी हाच विचार करत होतो की मला या सगळ्यांपासून कशी सुटका मिळेल. मी विचार करत होतो. विचार करत असतानाच माझ्या डोक्यात एक राक्षसी आयडिया आली आणि माझ्या चेहऱ्यावर हसू फुटले. मला जबरदस्ती केलेलं लग्न आणि त्याच्यापासून सुटका मिळवण्याचा पर्याय मिळाला होता.
फक्त तो विचार केल्याच्या गोष्टीवर काम करायचं बाकी होतं. ती गरीब मुलगी माझ्या आयुष्यात कुठेच राहू नये आणि मी माझ्या आवडीने कोणत्या पण श्रीमंत मुलीशी लग्न करेल आणि मस्त ऐशोआरामात माझं आयुष्य काढेल. माझ्या डोक्यात आयडिया आल्यानंतर मी खूप निवांत झालो होतो. आता मी रात्र होण्याची वाट पाहत होतो आणि मी पण अस्वस्थ झालो होतो. मी वाट पाहत होतो कधी एकदा लग्नाचे विधी पूर्ण होतात आणि मी नवीन नवरीला तिच्या जागेवर पाठवेल. जेव्हा सर्व विधी परंपरा पूर्ण झाल्यानंतर सर्व पाहुणे मंडळी आपापल्या घरी निघून गेले, मी माझ्या आयडियावर काम करायला सुरुवात केली. परंतु माहीत नाही का पण मला खूप भीती वाटत होती. जे मी करणार होतो ते खूपच भयंकर होतं. कोणी ऐकले जरी असते तर तो घाबरून मेला असता. मी होईल तेवढ्या लवकर या आयडियावर काम करून हे काम संपवण्याचा विचार केला की तेवढी मला जास्त भीती वाटत होती. जेव्हा मी सर्व कामातून फ्री झालो तेव्हा मी माझ्या रूममध्ये आलो. माझ्या नवीन नवरीला बेडवर माझी वाट पाहताना पाहून एकाएकी माझ्या हृदयातील ठोके जोरजोरात पडत होते आणि मी माझी आयडिया बनवलेली, पण कोणता पण निर्दयी नवरा आपल्यासमोर एवढी सुंदर मुलगी पाहून चान्स सोडणार होता आणि ते पण तेव्हा ती मुलगी त्याची बायको असेल आणि तिच्यावर फक्त त्याचा हक्क असेल. मी काही वेळेसाठी माझा केलेला प्लॅन विसरून गेलो आणि मी माझ्या बायकोकडे गेलो. लग्न तर आता झालं होतं. आता श्रीमंत मुलगी श्रीमंत होती की गरीब आता त्याचं काही होऊ शकत नव्हतं. परंतु माझी बायको खूपच सुंदर होती. तिला पाहून मी तिच्याकडे आकर्षित झालो. नंतर आम्ही नवरा बायको लग्नानंतर काही दिवस खूप आनंदी होतो. माझी बायको माझ्यावर खूप प्रेम करायची. आता मी आनंदात विसरून गेलो की माझ्या बायकोच्या विरोधात मी एक आयडिया बनवली आहे. जवळजवळ एक महिना संपला होता. त्या दिवशी माझ्या बायकोला तिच्या माहेरी जायचे होते. मी तिला परवानगी दिली. तिने मला सांगितले, माझ्याकडे तुमच्यासाठी एक मोठं सरप्राईज आहे, फक्त तुम्ही प्रार्थना करा. मी म्हणालो, सांग काय सरप्राईज आहे. परंतु ती खूप हट्टी होती. ती म्हणाली, उद्या सांगते. मी पण जास्त हट्ट केला नाही. नंतर मी माझ्या बायकोला तिच्या घरी सोडून आलो. तिला म्हणालो, संध्याकाळी मी तुला घ्यायला येईल. घरी वापस आल्यानंतर मला खूप दिवसा अगोदर मी जो डाव रचला होता तो मला आठवला. अगोदर मी डोक्यावर हात ठेवला आणि विचार केला की यावर मी काहीच केलं नाही. माझं स्वप्न श्रीमंत मुलीशी लग्न करायचं अर्धवट राहिलं जाईल. आता मी परत विचार केला की माझं स्वप्न तुटायला नको. काहीही झालं तरी आज रात्री मी माझ्या आयडियावरती काम करणार आणि ते काम मला संपवायचं होतं.
मी त्यावेळेस हे विसरलो होतो की माझी बायको माझ्यासाठी भाग्यवान आहे आणि ती मला कोणत्या तरी सरप्राईजबद्दल पण सांगणार आहे. मी माझ्या मनात आलेल्या आयडियावर काम करायला चालू केलं. माझी बायको रात्री तिच्या भावासोबत घरी आली होती. ती खूपच आनंदी होती. मला तिचा आनंद विचित्र वाटला, कारण या अगोदर तिला मी एवढा आनंदी कधीच पाहिलं नव्हतं. परंतु मला त्यावेळेस या सगळ्या गोष्टींचं काही घेणं देणं नव्हतं. मला फक्त माझ्या आयडियाला यशस्वी करायचं होतं. आणि तो टाईम झाला होता. रात्रीच्या 3 वाजता मी छतावर गेलो आणि माझा आवाज बदलून ओरडून माझ्या बायकोला बोलावलं. माझी बायको त्यावेळेस गाढ झोपेत होती, परंतु ती बदललेला आवाज ऐकून घाबरून जागी झाली. अगोदर तिने इकडे तिकडे पाहिलं. मी तिला तिथे दिसलो नाही म्हणून ती लगेच छतावर आली. मी दरवाजाच्या मागे लपून बसलो होतो. ती जशी वरती आली, अगोदर मी तिचं तोंड दाबलं आणि तिला मारायला चालू केलं. मी तिला एवढं मारलं की शेवटी तिने आपला श्वास सोडला. तिचं शरीर पूर्ण गार पडलं होतं. नंतर आमच्या छतावर एक जुनी टाकी पडलेली होती. ती टाकी आम्ही वापरत नव्हतो. तेव्हा मी माझ्या बायकोला पाण्याच्या टाकीत फेकलं. मी माझं काम संपवलं होतं आणि सगळे पुरावे देखील नष्ट केले होते. नंतर मी निश्चित होऊन माझ्या रूममध्ये येऊन झोपी गेलो. आज मी खूप आनंदी होतो, कारण मी माझ्या गरीब बायकोला मारून टाकलं होतं. आता मी दुसरे लग्न करणार आणि श्रीमंत मुलीला मिळवणार आणि माझं जे श्रीमंत होण्याचं स्वप्न आहे ते स्वप्न मी पूर्ण करणार. हाच विचार करून मी झोपी गेलो. सकाळ झाली तेव्हा मी आरडाओरड करायला चालू केली की माझी बायको पळून गेली आहे. ही बातमी पूर्ण घरात झाली आणि काही वेळाने गल्लीत गल्लीतसुद्धा वाऱ्यासारखी गोष्ट पसरली. नंतर नातेवाईकांना पण हे समजलं आणि माझ्या बायकोच्या घरच्यांना पण ही गोष्ट कळाली. मी रडून रडून गोंधळ घातला होता. माझं नाटक करणं चालू होतं. माझी बायको पळून गेली. सर्व लोक माझ्या बायकोला वाईट बोलत होते. एवढेच नाही तर तिच्या माहेरची मंडळीसुद्धा तिचा तिरस्कार करत होते. कशी मुलगी आहे, तिने तिच्या नवऱ्याचा विचार पण केला नाही. हे सर्व ऐकून मी आतल्या आत खूप आनंदी झालो होतो. चला, देवाचीच कृपा. जसा मी विचार केला अगदी तसेच झाले. माझ्या रूममध्ये मोबाईलची बेल वाजत होती. मी आत गेलो तेव्हा बेल वाजणे बंद झाले. मी मोबाईल पाहिला तर त्यावर 3 मिस कॉल आलेले होते. अनोळखी नंबर होता. माझी बोलण्याची अजिबात इच्छा नव्हती, परंतु अजून त्याच नंबरवरून कॉल आला. मी कॉल रिसीव्ह केला.
समोरच्या व्यक्तीचे बोलणे ऐकून मी खूप थक्क झालो होतो. एक माणूस बोलत होता जो माझ्या बायकोचं नाव घेऊन सांगितले, तुमच्या बायकोची 9 करोडची लॉटरी लागली आहे. कुपन कोड टाकून तुमचे पैसे घेऊन जा. हे ऐकून मी माझी चेतना गमावून बसलो. मी लगेच माझ्या बायकोच्या माहेरी कॉल करून विचारले असता त्यांनी मला सांगितलं, हो, एका वर्षापूर्वी तिने एका लॉटरीमध्ये सहभाग घेतला होता आणि कोड तिच्या पायावर लिहिलेला आहे. हे ऐकून मी लगेच मोबाईल फेकून दिला आणि त्या पाण्याच्या टाकीजवळ गेलो. पाण्याची टाकी उघडली. माझा भीतीने थरकाप उडाला आणि माझ्या पायाखालून जमीनच सरकली. मी घाबरून टाकीचं झाकण तिकडेच टाकून दिलं आणि बेडवर येऊन बसलो. जोरजोरात श्वास घेत माझ्यावर येईल हा विचार करून मी डोकं धरून बसलो. मी काय करू, माझे इकडे राहणे खूप धोकादायक आहे. माझ्यासमोर इकडे आड आणि तिकडे विहीर होती. माझं हृदय राहून राहून धडधडत होतं आणि पहिल्यांदाच मला माझ्या लोभी असण्याचा आणि राक्षसी वृत्तीवर खूप खूप राग आला होता. मी माझ्या एवढ्या सुंदर बायकोसोबत हे काय केलं होतं? मी विचार केला, दिवसा निघालो तर सर्व लोक माझ्यावर संशय घेतील, म्हणून मग मी रात्र होण्याची वाट पाहत होतो. हा विचार करून मी भरलेली बॅग बाजूला ठेवली आणि बाहेर आलो. इतका वेळ मी रडण्याचं नाटक करत होतो, परंतु आता माझी घाबरून बोलणं बंद देखील झालं होतं. आता फक्त भीती वाटत होती. प्रत्येकजण मला संशय नजरेने पाहतो की काय. मी खूप अडचणीमध्ये दिवस काढला. नंतर जेवण पण केलं नाही. रात्र झाली. मी माझ्या रूममध्ये गेलो आणि रात्रीच्या 3 वाजण्याची वाट पाहत होतो. तेव्हा आई माझ्या रूममध्ये आली. मी आईला बघून घाबरलो. आईचे बघणे मला येण्याच्या संकटाचा अंदाज देत होते. आई माझ्यासमोर बेडवर बसली आणि म्हणाली, तुझा चेहरा का उतरला आहे? काय झालं आहे? आईच्या या प्रश्नावर मी घाबरून गेलो. मी आईला म्हणालो, ज्याची बायको पळून गेली आहे तो काळजीत असणारच नाही. परंतु आईला माझ्या बोलण्याने काही फरक पडला नाही. तेव्हा आई म्हणाली, खरं खरं सांग, तुझी बायको कुठे आहे आणि तू तिच्यासोबत काय केले आहे? आईच्या या प्रश्नांनी माझी बोलती बंद झाली. घाबरून माझ्या तोंडाला कोरड पडली. मला समजलं होतं की आईला माझ्यावरती संशय आला आहे. आता आईपासून वाचण्याचा कोणताही मार्ग नाही. आता ती माझ्याकडून सत्य काय आहे हे काढूनच घेणार. नंतर आईला मी विश्वासात घेऊन सर्व काही सांगितले. आई हे सगळं ऐकून गप्प झाली. तिला खूप वेळ काही बोलता आलं नाही आणि जेव्हा बोलता आलं तेव्हा ती एकच प्रश्न विचारत होती, अरे सागर, तू हे काय केलं? आम्हा सर्वांना कोणत्या संकटात टाकले आहेस? आई खूप रडत होती आणि माझ्या शरीरातून जसा प्राण निघून जात होता. मी घाबरून इकडे तिकडे पाहत होतो. नंतर मी आईला सांगितले की मी हे शहर सोडून जात आहे. आईने मला खूप थांबवलं, नको जाऊ, नाहीतर संकटात सापडशील आणि आम्हाला पण संकटात आणशील. परंतु मी त्यांचं काही ऐकलं नाही आणि बॅग घेऊन घरातून बाहेर निघत असतानाच माझ्या मोबाईलवर माझ्या सासऱ्यांचा कॉल आला आणि माझ्या सासऱ्यांनी जे काही सांगितलं ते ऐकून माझ्यावर आभाळ कोसळले. मी लगेच तिकडून पळ काढायला सुरुवात केली. परंतु तिथे मला काही लोकांचे आवाज ऐकू येत होते. इतक्यात आमच्या दरवाजाची कडी वाजवली. मी आईला म्हणालो, दरवाजा उघडू नकोस. परंतु ते लोक दरवाजा तोडून आत आले आणि सोबत फायरिंगचा आवाज येत होता. माझ्या हातातून बॅग खाली पडली आणि मी सुद्धा तिथे जमिनीवरच बसलो. आत येणाऱ्या लोकांमध्ये माझे सासरे, माझी सासू. सासूबाई थोड्या बाजूला सरकल्या. त्यांच्या मागचे दृश्य पाहून मी खूप घाबरलो. माझ्या सासूच्या मागे जी मुलगी होती ती दुसरी तिसरी कोणी नसून ती माझी बायको होती. माझी बायको आम्हाला हसत हसत बोलत होती, परंतु तिच्या बोलण्यात काही दुःख दिसत नव्हतं. माझ्या बायकोने आम्हाला पाहिलं आणि म्हणाली की तुम्हाला सर्व काही सांगते की सत्य काय आहे. नंतर तिने सांगायला चालू केलं. लग्ना अगोदर जेव्हा माझ्या आईने मला हे स्थळ सांगितलं तेव्हा मी या लग्नासाठी तयार नव्हते. कारण एकतर तुम्ही खूप गरीब होतात आणि त्यात मला असे वाटायचे की माझे लग्न अशा मुलाशी व्हावे जो दिसायला खूप छान असेल. मी दिसायला खूप सुंदर होते. लग्नानंतर मी खूप खुश होते कारण तुम्हीही दिसायला छान होतात. पण मला एक लक्षात आले की तुम्ही तुमच्या गरीब आयुष्याला खूप कंटाळलेले होते. मला खूप वाईट वाटत होतं की मी तुमच्यासाठी काहीतरी करावं. त्याच वेळेस माझ्या एका मैत्रिणीने एका लॉटरीबद्दल मला सांगितले. मी माझ्या लग्नात मिळालेल्या पैशाने लॉटरीचे तिकीट घेतलं आणि विचार केला की लॉटरी लागली तर माझ्या नवऱ्याला गिफ्ट देईल. मी माझ्या माहेरच्या लोकांना समजावले की त्यांना कोणी विचारले तर त्यांना सांगा की लॉटरीचे तिकीट एका वर्षापूर्वी घेतले होते. कारण मला असं वाटायचं की तुम्हाला असं नको वाटायला की गरीब असतानाही मी लॉटरीमध्ये पैसे गुंतवले.
मला वाटायचे तुम्हाला वाईट वाटेल. त्या दिवशी मी माहेरी जात असताना माझ्या मैत्रिणीने मला सांगितले की तुझी लॉटरी लागली आहे. मी खूप आनंदी होते. मी माहेरी गेले तर विचार केला की स्वतः लॉटरी कुपन कोड देऊन पैसे काढून घेईल. परंतु नंतर माझ्या डोक्यात आले की जेव्हा तुम्हाला कॉल येईल तेव्हा तुम्ही खूप आनंदी व्हाल. त्यामुळे मैत्रिणीला मी तुमचा नंबर दिला आणि तुम्हाला कॉल करून आनंदाची बातमी दिली. त्या दिवशी मी तुम्हाला बोलले होते की तुम्हाला मी सरप्राईज देणार आहे. माझ्याकडे लॉटरीच्या आनंदाची बातमी होती आणि दुसरी ही अजून एक गोष्ट की मी आई होणार आहे. परंतु हे सगळं सांगण्या अगोदरच तुम्ही माझा खून करण्याचा प्रयत्न केला. मी जेव्हा तुम्हाला जनावरासारखं मारताना पाहिलं तेव्हा मी माझा श्वास बंद करून नाटक केले, कारण मला माझा जीव वाचवायचा होता आणि तुम्ही मला प्रेत समजून फेकून निघून गेले. जेव्हा तुम्ही निघून गेले तेव्हा मी उठले आणि जखमी अवस्थेत घरातून बाहेर पडले आणि माझ्या मैत्रिणीला कॉल केला. ती मला न्यायला आली. मी तिला सर्व सांगितले. तिने मला जखमेवर औषध लावून दिलं. माझी मैत्रीण म्हणाली, हा तर खून करण्याचा प्रयत्न होता. ती तुम्हाला अटक करायला पाठवणार होती. ती पोलिसांना कॉल करणार तेव्हा मी म्हणाले, ते माझ्या होणाऱ्या बाळाचे वडील आहेत, असं नको करू, मला ते सहन होणार नाही. नंतर मला एक कल्पना सुचली आणि स्वतःचे अपहरण झाले असे पोलिसांना सांगितले आणि पोलिसांकडून मी माझ्या वडिलांना कॉल केला. माझे आई वडील पोलीस स्टेशनला आले तेव्हा मी त्यांना सांगितले की रात्री नवऱ्यासोबत आईस्क्रीम खायला गेले होते, तिकडेच माझे अपहरण केले गेले आणि माझ्या नवऱ्याला वाटले की मी पळून गेले आहे. मी वापस निघून आले आणि कोणाला संशय पण होऊ दिला नाही. माझ्या बायकोचे बोलणे संपले. मला आणि माझ्या घरातील लोकांना खूप आश्चर्य वाटलं, एवढं सगळं होऊन ती वापस कशी येऊ शकते. नंतर मला समजले की मी तिचा विश्वास तर गमावला आहे. ती फक्त आमच्या होणाऱ्या बाळासाठी वापस आली होती आणि ही देवाचीच कृपा आहे. माझ्या अशा मारण्याने आणि तिला त्रास देण्याने माझं बाळ व्यवस्थित आहे हाच विचार करून मी माझ्या बायकोच्या पायावर पडलो आणि तिची मनातून माफी मागत होतो. देवाकडे माझ्या चुकांची क्षमा मागत होतो. मी माझ्या बायकोला म्हणालो, मला लॉटरीचे मिळालेले पैसे नकोय. आपण त्या रकमेला गरिबांमध्ये वाटून मी खूप कष्ट करून कमवेल. त्यानंतर माझ्या बायकोने त्या लॉटरीचे पैसे गरीब लोकांना वाटले आणि मी माझ्या लोभी स्वभावापासून मुक्त झालो.
मी आता कष्टाने कमवायला शिकलो आहे. माझी बायको खूप दिवस माझ्यापासून लांब राहायची. परंतु देवाने आम्हाला एक गोड मुलगी दिली. तेव्हा माझ्या बायकोच्या हृदयात जागा मिळाली. मी माझ्या बायकोचे आभार मानले. त्यानंतर माझे आयुष्यच बदलून गेले.